पाहुणा या की मस्त इथे वाटली डाळ केली आहे आणि ही डाळ करताना ना अजिबात भिजवली नाही, वाटली नाही, अगदी झटकीपट झाली, एकदम खमंग, मोकळी आणि मऊसूत होते. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. प्रसादाची खिरापतीची वाटली डाळ करणार आहोत. अगदी शॉर्टकट मेथड आहे. डाळ नाही भिजवली टेन्शन नका घेऊ, फटाफट ही वाटली डाळ होणार, अतिशय मऊ, खाताना दडदडीत नाही लागणार याची खात्री मी तुम्हाला देते. आपलं मधुराज रेसिपीचं नवीन कोरं करकरीत प्रीमियम क्वालिटीचं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आलेलं आहे. मध्यम आकाराचं आहे, वापरण्याकरता सोयीचं आहे, त्याचबरोबर स्टोअर करण्यासाठी सोयीचं आहे आणि पटकन क्लीन करण्यासाठी पण उत्तम आहे. पटकन ऑर्डर करा. सगळ्यात आधी अर्धा कप चणा डाळ घ्यायची आणि अर्थातच स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली डाळ कुकरमध्ये घेऊया डायरेक्ट. चला आता इथे अर्धा कप डाळ आहे तर सव्वा कप आपण पाणी घालतोय. हा झाला एक कप म्हणजे दुप्पट आणि थोडंसं वर जास्त. यामध्ये हळद घालूयात, मिसळून घ्यायचं, झाकण लावूयात. मोठ्या आचेवर एक शिट्टी काढायची आणि मग मंद आचेवर पाच ते शिट्ट्या काढून घ्यायच्या. डाळ छान पुरणाची डाळ कशी शिजवतो तशी शिजली पाहिजे. चला आता इथे कुकर बरोबर मी मोठ्या आचेवर एक शिट्टी काढली आणि नंतर पाच शिट्ट्या अगदी मंद आचेवर काढल्या. आता बघूयात, गरम वाफ तर पूर्ण गेली आहे. वाह, हे बघा डाळ बघा छान शिजली आहे, दडदडीत अजिबात नाही आहे किंवा कच्ची नाही आहे, मस्त. आणि पाणीही बऱ्यापैकी त्यातलं झिरपलं गेलंय. थांबा, हे बघा कुठेच कोरडी वगैरे झालेली नाही. आता हे पाणी काढायचं नाही, या पाण्यासकटच आहे ना ही अशी हलकीशी रगडून घ्यायची. थोडी डाळ दिसू द्या अख्खी. वा वा, बस इतकंच. चला आता डाळीला फोडणी घालूयात. तर चमचाभर तेल गरम केलं. सगळ्यात आधी मोहरी, मोहरी छान तडतडली पाहिजे. चला मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की जिरं, जिरं ही मस्त असं खमंगपैकी फुललं पाहिजे. हिंग, आलं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, कढीपत्ता मिसळून घ्यायचं हे तेलात आणि फक्त एक तीस चाळीस सेकंद ठेचा छान परतून घ्यायचा. काय खमंग सुवास दरवळतोय. आता यामध्ये घालूया थोडीशी हळद. हळद आपण डाळ शिजताना पण घातली होती त्यामुळे अगदी बेताने घाला. आणि आता ही शिजलेली सगळी डाळ यामध्ये फोडणीमध्ये घालूयात. वा वा वा, मिसळून घेऊयात. आणि आता ही डाळ मोकळी होईपर्यंत फक्त परतून घ्यायची, फार वेळ नाही लागत कारण यामध्ये गुळबीळ काही नाही ना, फटाकन ही मोकळी होते. एक दहा मिनिटं डोक्यावरून पाणी. इथे जेमतेम पाचच मिनिटं ही मी परतून घेतली आणि हे बघा मस्त अशी सुटी सुटी आणि मोकळी मोकळी व्हायला ही डाळ सुरुवात झाली. बरं, इथे ना जवळपास आता बारा ते तेरा मिनिटं झाले, डाळ मी तव्यामध्ये छान छान परतून घेतली आणि बघा मस्त फुलली, मोकळी मोकळी झाली आणि काय दिसतीये बहारदार. बरं, आता अशी आहे ना, तुम्हाला तव्यामध्ये ही नसेल करायची, मायक्रोवेव्ह असेल ना, मायक्रोवेव्ह सेफ डिश घ्या, फोडणी घातलेलं मिश्रण त्याच्यात पसरवा, पाच मिनिटात ही मोकळी होते, तव्यात परतायची गरजच नाही, इतकं कमाल होत आहे. चला आता यामध्ये घालूयात चवीपुरती साखर, अगदी चार दाणे साखर, पण चव भारी लागते. चवीपुरतं मीठ, लिंबूचा रस, अगदी मस्त आहे लिंबाचा रस, चव छान येते लिंबाच्या रसाने. कोथिंबीर पुन्हा मिसळून घ्यायची. वा, आणि ही आपली वाटली डाळ, मोकळी मोकळी डाळ तयार आहे. मस्त फुलली आहे, अजिबात दडदडीत होणार नाही, खाताना ठोठरा बसणार नाही, जबरदस्त, क्या बात आहे. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.